मैत्रिणी भेटल्या इथे मला, मस्त छान छान दिसत आहेत सगळ्या. हे बघा आमचा तो. हो हो या या. फोटो नाही आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
आणि फायनली हे आहेत आजचे couple of the day, Akshay दादा आणि प्रिया. दोघंही छान दिसतात आणि फायनली दोघांची आज भेट झालेली आहे <laughs> आणि नवीन आयुष्य सुरू झाले. हे आहेत आमचे अहो आणि बघा किती लाईट स्माईल देत आहेत. <laughs> काय माहिती का एकदम लाईट स्माईल देत आहेत आज. आणि बघा एखाद्या मंदिरात जशी रांग असते ना तशी रांग आहे नवरदेव नवरीला भेटण्यासाठी, किती गर्दी आहे. आणि आम्ही पण खूप दूर होतो आणि हळूहळू हळूहळू आम्ही तिथपर्यंत पोहोचत आलो आहे. तर त्याच्या आधी अक्षयदादाचे मित्र वगैरे आले होते, त्यांनी बॅट बॉल आणलेलं होतं आणि मग त्यांनी नंतर ते नवरदेव नवरीला दिलं ते बॅट बॉल आणि सांगितलं, आधी तिला मारायला लावला बॉल आणि मग दादानी बॅटनी तो बॉल उडवला. आणि दादानी आता तरी सिक्स मारला आहे, पण बघू खऱ्या आयुष्यात प्रिया मारते की नाही सिक्स. आणि नंतर प्रियाला तो ती बॅट दिलेली आणि बिचारी ती खूप कॉन्शियस झाली होती, त्याच्यामुळे तिने खूप छोटासाच <laughs> बॉल मारलेला आहे. आणि इथे आम्ही आलो फायनली भेटायला. तर दादा म्हणत होते काय वहिनी व्हिडिओ वगैरे काही आहे की नाही, म्हटलं दिला आहे कॅमेरा आणि सुरू आहे कॅमेरा. <laughs> आणि फायनली दोघं खूप छान दिसत आहेत खरंच. आज दादाच्या चेहऱ्यावर खूपच तेज होतं प्रिया भेटल्यामुळे. आणि कोण म्हणतं की मुलीच फक्त फोटोजेनिक असतात, इथे तुम्ही बघू शकतात की मुलं पण किती फोटोजेनिक आहे. आणि बस पूर्ण लग्नामध्ये जर आपल्याला आपल्या ओळखीचा व्यक्ती दिसला की कसा आनंद होतो, तसा आनंद मला इथे झाला आहे माझ्या ओळख.
आम्हाला अक्षरशः टू व्हीलर वर यावं लागलं. या मुलाने आम्हाला गाडी नाही दिली. हाच येतो, हाच हाच हाच.
तू ब्लॉग मध्ये आला याच्या अगोदर.
किती छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता की किती मस्त वाटतंय.
बरं, यानं माहिती काय केलंय?
हा.
आणि मग आम्ही गेलो मस्त काहीतरी खायला आणि स्टार्टरमध्ये मी खाल्ले मंचुरियन आणि खरंच छान होते मंचुरियन, म्हणजे सुरुवातीचे चांगले होते. आणि जेवणामध्ये होतं दाल तडका, गट्ट्याची भाजी, पोळी, वरण भात, बरंच काहीतरी होतं. मग आम्ही ते सुरुवात केली घेण्यासाठी. आणि लोकं खरंच किती घाई करतात ना लग्नाच्या वेळेस जेवण करायला, आम्ही त्यातलेच आहोत म्हणा. तर इथे गट्ट्याची भाजी होती तर मी थोडीशीच घेतलेली आहे. आणि इथे मिस्टर पोळी देत होते तर मी त्यांना सांगत होते की एकच द्या, कारण की पुढे तंदूर रोटी आहे, कारण मी येताना बघितलं होतं एकाच्या ताटात तंदूर. आणि बस इथे बघा तंदूरसाठी लोकं अक्षरशः वाट बघत होते पाच पाच दहा दहा मिनटं, पण ते बिचारे किती लोकांना देणार आहे आणि किती फास्ट देणार आहे, पण दिलं त्यांनी. आणि मी फक्त दाल तडका आणि तंदूरच खाल्लं.
भावी नवरदेव लवकरच लग्न करणार आहे ना, आपल्याला पुन्हा एकदा लग्नात जेवायला भेटणार.
Oh my God! Wow!
ऑलरेडी फिक्स आहे लग्न, फक्त अक्षता टाकायची आहे.
बस अक्षता टाकायची आणि मेनू डिसाईड करायचा आहे.
वहिनीला भेटल्यानंतर मला खूपच आनंद झाला, कारण की त्यांचे ब्लॉग मी आहे ना हरवेळेस बघत असतो. सोबत दादा पण आला, त्यांच्याच घरचं लग्न आहे आणि वहिनीचा खूप मोठे फॅन आहो आम्ही.
चल झूठा.
असेच त्यांनी ब्लॉग बनवा.
मी फायनली घरी आलो आहे आणि खूप मजा आली आज, खूप म्हणजे खूप मजा आली. आज मला यूट्यूबसाठी सुद्धा खूप चांगले चांगले सजेशन्स भेटलेले आहेत आणि मी नक्की फॉलो करेल ते सगळं. आणि खूप एन्जॉय केला आम्ही रिसेप्शन. जेवण खूप छान होतं. <coughs> मी तर फक्त तंदूर आणि ते दाल तडकाच खाल्ला खूप पोटभर आणि मजा आली, खूप खूप जास्त मजा आली. <laughs> आजचा दिवस इतका हेक्टिक होता ना, आज फुल डे आम्ही खूप बिझी होतो. आणि माझी साडी किती छान वाटते, मला खूप जणांनी कॉम्प्लिमेंट दिली साडीसाठी आणि लुकसाठी, तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. मी चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. Bye, take care, good night. Like करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला म्हणजेच Darshu's Empireला सबस्क्राईब करा. बाय.